नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सकाळी तुम्ही जेव्हा चालायला जाता, ज्याला आपण मॉर्निंग वॉक म्हणतो, या मॉर्निंग वॉकमध्ये जर तुम्हीही या तीन चुका करत असाल तर तुम्ही कितीही चाला, कितीही मॉर्निंग वॉक करा, कितीही दिवस करा, तुम्हाला त्याच्या शरीरावरचे चांगले फायदे कधीही मिळणार नाहीत. आणि नव्वद टक्के लोक या चुका करतात. साध्या गोष्टी आहेत, परंतु त्या न पाळल्यामुळे शरीराला त्याचे फायदे होत नाहीत. तर कुठलाही शरीरामध्ये आजार असेल, म्हणजे low B P, high B P, गुडघेदुखीचा त्रास, मणक्याचा त्रास असेल, मानेदुखीचा त्रास असेल, फ्रोजन शोल्डरचा त्रास असेल किंवा हाय कोलेस्ट्रॉल वाढलेलं असेल, तर जनरली आम्ही सर्वांना सल्ला देतो की सकाळी थोडंसं चाला, मॉर्निंग वॉक करा. परंतु बरेचसे लोक असे असतात की आम्ही खूप मॉर्निंग वॉक करतो, खूप चालतो, तरीही आम्हाला त्याचा फायदा होत नाही. उलट काही जणांना गुडघेदुखीचा त्रास याच्याने सुरू होतो. असं का होतं? तर आपण फक्त तीन गोष्टी ज्या आहेत त्या पाळत नसल्यामुळे आपल्याला या समस्यांचा सामना करावा लागतो. तर मॉर्निंग वॉक करणं हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे. किमान एक किलोमीटर का होईना परंतु चाललं पाहिजे असं म्हणतात. शक्य नसेल तर थोडंसं कमी का होईना परंतु मॉर्निंग वॉक केलं पाहिजे असं आपण म्हणत असतो. परंतु जर या चुका तुम्ही करत असाल तर तुम्हाला त्याचा फायदा न होता शरीराला त्याचं नुकसान होतं. झिरो टक्के फायदा तुमच्या शरीराला होतो. तर पहिली चूक कोणती आहे? पहिली चूक अशी आहे की मॉर्निंग वॉकला जाण्याच्या आधी आपण काय केलं पाहिजे, थोडंसं पाणी आपण पिलं पाहिजे. अर्धा ग्लास प्या, दोन घोट का होईना पण पाणी आपण मॉर्निंग वॉकला जाण्याच्या आधी पिलं पाहिजे. एकदाच पाणी न पिता थोडंसं पाणी आपण मॉर्निंग वॉकला जाण्याच्या आधी अवश्य पिलं पाहिजे, कारण आपल्या पोटामध्ये, शरीरामध्ये ॲसिड स्रावलेलं असतं रात्रभर आणि ते डायल्यूट होण्यासाठी आपल्याला थोड्याशा पाण्याची गरज असते. आणि जर असं आपण नाही केलं तर आपल्या मसल्समध्ये क्रॅम्प येण्याची शक्यता असते. बरेचसे लोक पाणी न पिताच मॉर्निंग वॉकला जातात आणि त्यामुळे त्यांना त्याचा फायदा होत नाही. तर थोडंसं पाणी आपण मॉर्निंग वॉकला जाण्याच्या आधी पिलं पाहिजे. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी आहे, वॉकला सुरुवात करताना, चालायला सुरुवात करताना लोक लगेच कंटिन्यूस त्या स्पीडमध्ये चालायला सुरुवात करतात. तर असं न करता मी सांगितलेल्या पद्धतीनं तुम्ही सुरुवात करा. तुम्हाला बघा तीन दिवसामध्ये तुमच्या शरीरामध्ये त्याचे तुम्हाला अमेझिंग रिझल्ट दिसायला लागतील. मॉर्निंग वॉक करून आल्यानंतर तुम्हाला एकदम फ्रेश वाटायला लागेल. तर काय करायचं आहे, शंभर मीटर का होईना आपल्याला हळूहळू विना पादत्राण्याचं, म्हणजे चप्पल किंवा बूट न वापरता आपल्याला शंभर मीटर का होईना पण चालायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या रेग्युलर स्पीडने रेग्युलर बूट चप्पल घालून तुम्ही चालू शकता. आता बरेच जण असे म्हणतील की बूट आणि चप्पल घातल्याशिवाय घराच्या बाहेर कसं पडायचं. घराच घराच्या घरामध्ये तुम्ही चाला, बिना चप्पलचं चाला, वरांड्यामध्ये चाला.
किमान शंभर पावलं का होईना परंतु बिना चप्पलचं चाला. याचा अर्थ असा आहे की आपल्या पायामध्ये नव्याण्णव टक्के प्रेशर्स पॉईंट हे आपल्या पायामध्ये असतात, ते ॲक्टिवेट झाले पाहिजे तरच तुम्हाला त्या मॉर्निंग वॉकचा फायदा होणार आहे. म्हणून किमान शंभर पावलं किंवा शंभर मीटर बिना बुटाचं चाला, त्यानंतर तुम्ही बूट किंवा चप्पल तुम्ही वापरू शकता. असं करून बघा तुम्हाला मॉर्निंग वॉकचा किती फायदा होतो. तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मॉर्निंग वॉकवरून आल्यानंतर लोक काहीच करत नाही. आता तुम्हाला असा प्रश्न पडेल की सर असं काय सांगतायत, मॉर्निंग वॉकवरून आल्यानंतर काय करायचं? तर सात दिवसामध्ये म्हणजे आठवड्यातून किमान तीन दिवस तरी ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे, बी पी हाय होतो, बी पी लो होतो, मणकेदुखीचा त्रास आहे, फ्रोझन शोल्डरचा त्रास आहे किंवा शरीरामध्ये कुठेही तुमच्या नस दबलेली आहे, पाय दुखतात, गुडघे दुखतात, पायाच्या पोटऱ्या दुखतात, अशा लोकांना आठवड्यातून सात दिवस शक्य नसेल तर किमान तीन दिवस तरी, एक दिवसाआड या पद्धतीनं किमान तीन दिवस तरी मॉर्निंग वॉकवरून आल्यानंतर कोमट पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये दहा ते पंधरा मिनटं पाय आपले बुडवून ठेवायचे. असं करून बघा, तुम्हाला वर्षभर मॉर्निंग वॉक करून जो रिझल्ट्स मिळाला नाही तो फक्त तीन दिवसामध्ये तुम्हाला मिळालेला दिसेल. गुडघेदुखी बंद होईल, तुमचं बी पी नॉर्मल होईल, हाय बी पी लो बी पीसुद्धा तुमचं नॉर्मल होईल. मी सांगितल्याप्रमाणे पायामध्ये तुमच्या प्रेशर्स पॉईंट असतात ते रिलॅक्स होतात आणि त्याला मिठाच्या पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये जर आपण थोड्या वेळ बुडवून ठेवलं तर ते प्रेशर्स पॉईंट जे आहेत ते रिलॅक्स होतात आणि आपल्याला त्याचा अमेझिंग रिझल्ट्स मिळतो. ॲसिडिटी ज्यांना होते तो ॲसिडिटीचा त्राससुद्धा निघून जाईल, हातापायाला मुंग्या येणं बंद होऊन जाईल, ब्लड सर्क्युलेशन तुमचं चांगल्या रीतीनं होईल. हे करणं फार महत्त्वाचं आहे, हे कुणीही करत नाही. अशा प्रकारे मॉर्निंग वॉकवरून आल्यानंतर तुम्ही हा एक छोटासा उपाय तुम्ही करून बघा. आठवड्यातून तीन दिवस करा, दोन दिवस करा, परंतु अवश्य करा. मॉर्निंग वॉकवरून आल्यानंतर करा आणि मग बघा तुम्हाला मॉर्निंग वॉकचा रिझल्ट्स मिळेल. तुमचं वजनसुद्धा चांगल्या रीतीनं आटोक्यामध्ये यायला लागेल. अशा पद्धतीनं मॉर्निंग वॉक केलं पाहिजे. तर यात साध्या तीन गोष्टी आहेत ज्याचा तुम्ही अवलंब केला पाहिजे. करून बघा मॉर्निंग वॉकचा रिझल्ट तुम्हाला कसा मिळतो ते तुम्ही मला कमेंट करून अवश्य सांगा. आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.